आपल्या Marathi भाषेला, आपल्या Marathi भाषेच्या Marathi संस्कृतीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. Marathi माझी मातृभाषा आहे. मराठीला आई म्हटलं जातं. आम्ही बोलतो Marathi, आम्ही वागतो Marathi, आम्ही श्वास आणि आमचं सामर्थ्य Marathi आहे. त्या Marathi भाषेचा खरं तर सर्वोच्च आदर म्हणजे भाषा. भाषा जन्मापासून तुमच्या माझ्याशी चिटकते ते शेवटपर्यंत. भाषेची प्रांतवार रचना जरी असली तर भाषा ही किती महत्वाची असते ह्या आजपर्यंतच्या Marathi भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे यासाठी जो काही संघर्ष झाला त्याच्यावरून ती लक्षात येते. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय? खर तर या विषयावर आपल्याला चर्चा करायची आणि साध्या भाषेमध्ये मी तो सांगण्याचा प्रयत्न हा नक्की करणार आहे. कृपया तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, जास्तीत जास्त आपल्या Marathi भाषिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जगद्गुरु संतराम तुकाराम महाराजांची भाषा म्हणजे Marathi. अभिजात भाषेला का दर्जा मिळाला? तर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेल्या त्या प्रत्येक अभंगाला, त्यांच्या त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील किंवा संतांची परंपरा आपल्या डोक्यावर घेऊन ज्या ज्या समाज सुधारकांनी, महापुरुषांनी जे क्रांतिकारी लिखाण केलं आणि त्या साहित्याचा दर्जा सर्वश्रेष्ठ ठरवला किंवा ठेवला, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अण्णाभाऊ साठेंच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. महात्मा फुलेंच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिखाण केलं त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. खर तर ज्या ज्या महामानवांनी आपल्या भाषेमध्ये लिखाण केलं त्या प्रत्येक भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता Abhijat Bhasha म्हणजे काय? तर जी भाषा तुम्हाला समजेल परंतु जी जगाच्या पाठीवर श्रेष्ठ ठरेल ती म्हणजे Abhijat Bhasha. आता प्रश्न कुठे आहे?
म्हणजे जे उच्चवर्णीयांची भाषा असते ती अभिजात भाषा का? जी श्रीमंताची भाषा असते ती अभिजात भाषा का? जी भाषा ही सो कॉल्ड वर्णवर्चस्ववादी जे स्वतःला श्रेष्ठ समजून घेतात ती भाषा म्हणजे अभिजात भाषा का? फक्त अलंकारित किंवा तुपातली भाषा म्हणजेच अभिजात भाषा का? या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं जर विचार केला तर असं काहीही नाही. ज्या भाषेचे साहित्य सर्वश्रेष्ठ, दर्जेदार आणि अतिउच्च दर्जाचे असते त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणतात, असं साध्या शब्दात म्हणता येईल. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची, याच मुद्द्यावर पुढे जायचंय. सर्वप्रथम सर्वांना मराठीला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी दिला गेला. सरकारने एक महत्वपूर्ण निर्णय घेतला, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या, देशातल्या आणि जगातल्या तमाम Marathi बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन. मात्र तुमच्या माझ्या जगण्यावर Marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं काही वेगळं स्वरूप प्राप्त होणार आहे असं जर कुणाला वाटत असेल तर असं काहीही नाही. म्हणून कृपया सर्वांना विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे युट्यूब चॅनल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, फॉलो करायला विसरू नका. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. हा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून Marathi भाषेचा ठेवा ज्या ताकदीनं मांडला, ती आपली चारशे वर्षापूर्वीची तुकाराम गाथेमधली भाषा, ज्ञानेश्वरी मधली भाषा किंवा आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी साहित्य लिखाणासाठी आपल्या बुद्धीचा कस लावून ज्या भाषेला चांगला अत्युच्च दर्जा आणि शब्दांचा फार मोठा साठा निर्माण केला आणि निर्माण करून दिला, ती श्रीमंत भाषा ती म्हणजे आपली Marathi भाषा. बहिणाबाईंच्या कवितेतली भाषा, त्याला Marathi भाषा अभिजात दर्जा मिळाला. सगळ्या सगळ्यांच्या भाषा, तुमची माझी भोली भाषा, आपली Marathi भाषा, त्या भाषेला तो दर्जा मिळाला. त्याचा फायदा आपल्या Marathi भाषिकांना तर होईलच, पण Marathi भाषेमध्ये जे दर्जेदार साहित्य निर्माण करू पाहतात, जे नवीन दर्जेदार अत्युच्च दर्जाचं साहित्य निर्माण होईल, त्या भाषेला, त्या भाषातल्या संवादाला, त्या भाषेतल्या भावनांना जगाच्या पाठीवर ठेवण्याचा जे जे प्रयत्न करतील, ती गौरवाने संबोधली जाणारी भाषा म्हणजे Marathi भाषा. खरं तर धन्यवाद मानले पाहिजेत माननीय भालचंद्र नेमाडे सरांचे, ज्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. मला आठवतंय दोन हजार तेरा मध्ये मराठी भाषेचा जो काही दर्जा मिळावा म्हणून अभिजात भाषेला त्या मराठी भाषेला त्या स्थान मिळावं म्हणून जो काही प्रयत्न केला गेला, त्यावेळेस मराठी भाषा ही दर्जेदार झाली पाहिजे आणि त्यांना सन्मान मिळाला पाहिजे यासाठी शासनाने जो अहवाल त्या ठिकाणी तयार केला होता आणि जी समिती गठीत केली होती, खरं तर भालचंद्र नेमाडे सर किंवा दोन हजार तेरा मधील समितीचे त्यावेळेचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे सर आणि त्यांची सगळी सदस्य टीम, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे बुद्धीची परिकाष्ठा लावून मराठी भाषेसाठी लढणारी ही सगळी मंडळी आज खरं तर गौरवण्यास आणि त्यांचं शब्द सुमनानं अभिनंदन करण्यास पात्र आहेत. आज आपल्यामध्ये हरी नरके सर नसतील, आज आपल्यामध्ये डॉक्टर राम नागनाथ कोत्तापल्ले सर नसतील, परंतु ह्या सगळ्या मंडळींनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रचंड प्रयत्न केले. पण भालचंद्र नेमाडे सर असतील किंवा त्यांच्या त्या बघा, आजपर्यंत मराठी साहित्याला जे जे जगभरात ज्या पुरस्कारांचा गौरव केला जातो, देशभरात किंवा एक दर्जा ठरवला जातो, मग ते ज्ञानपीठ पुरस्कार असेल किंवा वेगळे वेगळे सन्मान असतील, त्या सगळ्यांमध्ये मराठी भाषेला प्रचंड मोठं महत्व होतं. परंतु त्या त्या काळच्या महान साहित्यिकांनी, म्हणजे शिवाजीराव सावंत सरांचं जे मृत्युंजय कादंबरी आहे, त्याची जी लेखणी आहे, दर्जेदार मांडणी आहे, खरं तर देशाच्या तत्कालीन राष्ट्रपतींना सुद्धा भुरळ टाकणारे लिखाण आमच्या महाराष्ट्रातच जन्माला आलं, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून दोन हजार तेराची डॉक्टर रंगनाथ पठारे सरांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन करण्यात आली होती, त्याच्यामध्ये सन्माननीय हरी नरके सर असतील, डॉक्टर नागनाथ कोत्तापल्ले सर असतील, डॉक्टर बहुलकर असतील, सतीश काळसेकर असतील, जे माझे गुरु राहिलेले आहेत आणि ज्यांचा भाषेवर आणि समंग वाङ्मयावर प्रचंड अभ्यास आहे, ते आमच्याच भूमीचे सुपुत्र प्राध्यापक आनंद उबाळे सर असतील, परशुराम पाटील असतील, प्राध्यापक मधुकर वाकडे सर असतील, डॉक्टर कल्याण काळे असतील, डॉक्टर मैत्रेयी देशपांडे मॅडम असतील, आणि मग राज्य सरकारच्या वतीनं राज्य Marathi विकास संस्था असेल किंवा भाषा संचालनालय मुंबई असेल किंवा साहित्य सांस्कृतिक महामंडळ असेल, राज्य सरकार असेल, या सगळ्यांनी त्या त्यावेळेस प्रचंड प्रयत्न केले. सरकार येतात, सरकार जातात, भाषा तिथंच राहते. मुद्दे येतात, मुद्दे जातात, भाषेवर काम करणारी माणसं तीच असतात. परंतु भाषा माणसं असेपर्यंत जिवंत राहते, माणसं मात्र वयानुसार थांबतात किंवा आपल्यातून निघून जातात. ज्या Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, हे संत साहित्यांपासून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी अत्युच्च दर्जाचं साहित्य लिहिलं, म्हणून तर तुकाराम गाथा बुडवली गेली. गाथेतलं जे काही वर्णन होतं, गाथेतली जी काही भाषा होती आणि गाथेमध्ये जे काही सार मांडलं गेलंय तुकाराम महाराजांच्या माध्यमातून, कुणाचंही साहित्य घ्या, ते कुणाला चांगलं वाटेल किंवा कुणाला ते झोंबेल, पण आमच्या इथल्या Marathi माणसाचं प्रबोधन झालं पाहिजे यासाठी साहित्याची निर्मिती होते. साहित्य कुणावर टीका करणं नसतं, आमच्यातल्या चुका ह्या शब्दातून मांडणं आणि त्याला एक चांगला दर्जा निर्माण करून दिलं देणं हे त्याच साहित्याचं रूप असतं. आणि त्याच Marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे वेगळं काहीच झालं नाही. आता केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, Marathi भाषेसाठी आणि Marathi भाषेतल्या साहित्यासाठी आणि जे जागतिक स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर, देश पातळीवर, राज्याच्या पटलावर जे जे चांगलं साहित्य निर्माण करतील त्यांच्या पाठीशी, त्या बुद्धिमत्तेच्या पाठीशी आता सरकार सुद्धा खंबीरपणे उभं राहील. हजारो कोटी रुपये येतील आणि मग साहित्यावर त्या ठिकाणी अभ्यास होईल. यालाच साध्या भाषेत दर्जा वाढवणं म्हणतात, ते म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा. साहित्यांच्या आणि साहित्यिकांच्या भाषेत Marathi भाषेला जो काही अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय ते त्यांच्या शब्दातून ऐकणं हे फार मोठी पर्वणी आहे. परंतु मला अभिमानानं सांगावं लागेल, डॉक्टर आह साळुंके सर असतील, प्राध्यापक डॉक्टर मामद देशमुख सर असतील, कॉम्रेड शरद पाटील सर असतील, संत साहित्याचे, समाजाचे किंवा एक महान इतिहास संशोधक म्हणून सुद्धा पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील किंवा चंद्रशेखर शिकरे असतील, साहेबराव खंदारे असतील किंवा यांच्यासारखे असंख्य होऊन गेले ते डॉक्टर जयसिंगराव पवार सरांपर्यंत, इंद्रजित सावंत सरांपर्यंत या सगळ्या मंडळींनी प्रत्येक वेगळ्या वेगळ्या साहित्यातील संशोधनातून, प्रबोधनक चळवळीतून किंवा एक त्या त्या समाज घटकाला त्या त्या पद्धतीचं साहित्य निर्माण करून, इतिहासाचं संशोधन करून, मग मध्ययुगीन भारताचा इतिहास असेल, प्राचीन भारताचा इतिहास असेल किंवा आधुनिक भारताचा इतिहास असेल, तो त्यांच्या भाषेत मांडून, मग ते संस्कृत असेल किंवा Marathi असेल, अतिउच्च दर्जाची भाषा साध्या शब्दात आणि प्रत्येकांपर्यंत स्वतःचं आयुष्य आणि हयात घालून ज्यांनी एक चांगलं बेस्ट देण्याचं काम केलं, त्या सगळ्यांनी Marathi भाषेचा जागर केला. तुमच्या माझ्यापर्यंत Marathi भाषा वाचायला आणून दिली. त्या प्रत्येक Marathi साहित्यिकाला, सुधारकांना, लेखकाला, कवींना किंवा Marathi भाषा लिहिणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला लिहिण्याचं बळ दिलं ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंपासून ते आजपर्यंत प्रत्येक शाळेमध्ये ज्ञानदान करणाऱ्या त्या आमच्या गुरुजनांपर्यंत प्रत्येकाचं Marathi भाषेवर तितकंच प्रेम आहे. फक्त आता सोबत हिंदी राष्ट्रीय भाषा म्हणून आली, इंग्रजी जागतिक भाषा म्हणून आली, आम्ही आमच्या भाषेला थोडं लांब ठेवलं, बाजूला ठेवलं किंवा कधी काळी वापरतो किंवा फक्त बोलण्यापुरतं वापरतो आणि दुसऱ्या भाषेंचा जागर करतो. त्या सगळ्या गोष्टींना सुद्धा आज Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं नक्कीच आनंद वाटेल असं म्हणायला हरकत नाही. संघर्ष करणाऱ्या प्रत्येक साहित्यिकाचं, लेखकांचं आणि महान व्यक्तींचं खरं तर आज अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. धन्यवाद. म्हणून साध्या भाषेत म्हणावं लागेल, Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे भाषेला अजून दर्जेदार करणं, अतिउच्च करणं आणि ती भाषा सगळ्यांसाठी समान असणं. तिथं गरीब नाही, श्रीमंत नाही, वरचा नाही, खालचा नाही, उच्च नाही, नीच नाही, फक्त माणूस म्हणून जो व्यक्ती Marathi भाषा बोलतो तो ताकदीचं बोलावं, ताकदीचं साहित्य निर्माण करावं, त्यासाठी मिळणारं अतिउच्च स्थान म्हणजे अभिजित अभिजात भाषेचा दर्जा, हेच साध्या भाषेत सांगता येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.